सर्वांना सुप्रभात. मी 25 मे 2025ला एक व्हिडिओ प्रसारित केला होता. त्यात EPS 95, unified pension scheme आणि बी आर 624 हे विषय अंतर्भूत केले होते. या विषयावर भाष्य करताना मी कोणालाही इजा पोहोचवली नाही किंवा त्यामध्ये क्रिटिसाइज करण्यासारखी कोणतीही बाब नव्हती. तरीसुद्धा रिटायर्ड MSEB pension ग्रुपवरती टीका झाली आणि मुख्य म्हणजे एकाने तर शापच दिला. अर्थात ती त्याची मानसिकता असेल, त्याचा माझ्यावर किती परिणाम होईल हे भविष्य सांगेल. त्याबाबत आता भाष्य करणे योग्य होणार नाही. आणि म्हणून मी ठरवलं की बी आर 624 बाबत सध्याची काय परिस्थिती आहे आणि ॲक्च्युली आपण सविस्तर माहिती आपल्या रिटायर्ड एम्प्लॉईज आणि एक्झिस्टिंग एम्प्लॉईजपर्यंत पोहोचावी या उद्देशाने आजचा व्हिडिओ मी प्रसारित करीत आहे. अर्थात यावर टीका होईल, परंतु त्याकडे मी दुर्लक्ष करणार आहे आणि या बी आर 624 या विषयाला हात लावणार आहे. बी आर 624 31/12/96 आपण बघितला असेल तर त्या ठिकाणी पेज नंबर 2वरती 8.5% व्याजाने रिटायरमेंटच्या डेटपासून ते बी आर 624 लागू होण्याच्या तारखेपर्यंत आपल्याला इंटरेस्टसहित एम्प्लॉयरचा CPFचा वाटा द्यावयाचा आहे. अर्थात आपण असं गृहीत धरूया की बी आर 624 आपल्याला लागू झाली. समजा मी 2013मध्ये रिटायर्ड झालो. मला जी काही एम्प्लॉयर कॉन्ट्रीब्युशन मिळालं आहे ती रक्कम जवळपास 16,49,198 रुपये आहे.
आणि समजा असं गृहीत धरूया की 2025ला बी आर 624 मंजूर होणार आहे. आता बी आर 624 मंजूर होणार असेल आणि 27 जुलैला मला 70 वर्ष पूर्ण होतात, म्हणजे 12 वर्षाचा अमाऊंट अलॉंग विथ इंटरेस्ट मला या बी आर 624च्या फंडामध्ये टाकावा लागणार आहे. आता ही जी रक्कम माझी होते आहे ही 43,89,648 648 जी आहे ती होणार आहे. आणि एवढा पैसा मला भरावा लागल्यानंतर माझी ऑगस्ट 2013ला जी पेन्शन डिसाईड होणार आहे ती 27,915 अधिक 90% DA म्हणजे 53,039 रुपये ही पेन्शन मला त्यावेळेला मिळणार आहे. आणि त्याला DA applicable असल्यामुळे ही रक्कम, पेन्शनची रक्कम वाढत जाईल. आणि म्हणून मग मी कॅल्क्युलेशन केले असताना जवळपास ही जी रक्कम आहे 43,89,648, त्याच्यावरती आपण 8.5% व्याज गृहीत धरलं तरी आपल्याला जी पेन्शन मिळते ती 9 वर्षात हा अमाऊंट संपून जातो. म्हणजे थोडक्यात बी आर 624ला कोणीतरी हमी देणारा पाहिजे आणि कोणीतरी हमी दिल्याशिवाय ही जी बी आर 624 आहे ही काही वर्धनक्षम होणार नाही, व्हायबल राहणार नाही. आणि यातच खरी गोम आहे. 2009मध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी आम्ही कुठलीही हमी घेणार नाही, तिन्ही कंपन्यांनी स्वबळावर निर्णय घ्यावा असा शासन निर्णय पारित केला. त्याच्यानंतर 2018मध्ये कंपन्यांनी असा निर्णय घेतला की सध्याच्या स्थितीमध्ये फायनान्शियल पोझिशन ही चांगली नसल्यामुळे आम्ही कोणत्याही प्रकारे बी आर 624प्रमाणे पेन्शन देऊ शकणार नाही. म्हणजे थोडक्यात काय की बी आर 624 ही कुठे अडलेली आहे तर पैशाच्या बाबतीत अडलेली आहे. आणि ही हमी शासन घेतल्याशिवाय ती पूर्ण होणार नाही. आणि म्हणून या संबंधाने शासनाने हमी घेतली तरच बी आर 624 हा लागू होईल. आणि त्याच्यामुळे या संबंधात जे कोणी टीका करतात त्यांनी याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे थोडक्यात या ठिकाणी पैसा हा महत्त्वाचा आहे आणि पैशाची हमी घेणे हे शासनाने केलं पाहिजे आणि हे शासनाने केलं तरच बी आर 624 हा लागू होईल, अन्यथा होणार नाही. आणि त्यामुळे बी आर 624 लागू होण्याकरता, त्या दिशेने जाण्याकरता महाराष्ट्र गव्हर्नमेंटची हमी आवश्यक आहे. अन्यथा जरी बी आर 624 मंजूर झाला आणि कोणीही हमी घेतली नाही तर 9 वर्षांमध्ये हा जो फंड जमा होईल तो फंड पूर्णतः संपून जाईल आणि मग एरे माझ्या मागल्या. कारण पेन्शन देताना जे वय आहे हे 70 वर्षापर्यंतचं त्या ठिकाणी गृहीत धरलं आहे. आम्ही कॅल्क्युलेशन केले होते त्यावेळेला 15 वर्षाचा लाईफ पिरियड आपण रिटायरमेंटनंतर गृहीत धरला होता, त्याच्यानंतर फॅमिली पेन्शन. तर याच्यासाठी लागणारा जो अमाऊंट आहे तो भरपूर आहे आणि त्यामुळे बी आर 624 मंजूर करायचा असेल तर शासनाची हमी किंवा शासनाने ते टेकओव्हर केलं पाहिजे. मग आता बी आर 624 जो आहे ते एप्रुव्हल आहे की प्रपोजल आहे याच्यावरही त्या ठिकाणी कोर्टामध्ये चर्चा झाली. आणि जेव्हा रिव्ह्यू पिटिशन त्या ठिकाणी फाईल झाली 1228/2019, तर रिव्ह्यू पिटिशनमध्ये त्याचा निकाल देताना ती रिव्ह्यू पिटिशन डिसमिस केली बॉम्बे हायकोर्ट नागपूर बेंचनी. त्याच्यामध्ये निकाल देताना त्यांनी असं सांगितलं की बी आर 624 हे प्रपोजल आहे आणि हे प्रपोजल असल्यामुळे या ठिकाणी चेंज इन सर्व्हिस कंडिशनची गरज आहे आणि चेंज इन सर्व्हिस कंडिशन असल्यामुळे गव्हर्नमेंटच्या एप्रुव्हलची गरज आहे. म्हणजे बी आर 624 हा गव्हर्नमेंटनी एप्रुव्हल दिल्याशिवाय लागू होणार नाही. मग बॉम्बे हायकोर्टाच्या या निर्णयाला, नागपूर बेंचच्या या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलं होतं आणि सुप्रीम कोर्टाने जेव्हा आव्हान दिलं सुप्रीम कोर्टामध्ये त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने या तारखेला, म्हणजे तारीख कुठली आहे ती, तारीख आहे 31/10/23. 31/10/23ला त्यांनी सांगितलं की हायकोर्टाने जे म्हटलं आहे की it is a proposal, it is not a approval, आणि ही बाब जी आहे, ह्या बाबीमध्ये किंवा हा जो रिझल्ट आहे, या रिझल्टमध्ये आम्ही कोणत्याही बाबतीत इंटरफिअर करणार नाही, अशा प्रकारे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे. सुप्रीम कोर्ट काय म्हणते? We are not inclined to interfere with the impugned judgments and orders of the High Court. The special leave petitions are accordingly dismissed. त्याच्यामुळे हे आता सिद्ध झालेलं आहे की बी आर 624 हे प्रपोजल आहे आणि हे एप्रुवल नाही. आणि त्याच्यामुळे या संबंधात काय होईल, कारण याचा सुप्रीम कोर्टापर्यंत निकाल लागलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे ते कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियाच्या आर्टिकल 141 अन्वये बंधनकारक आहे. आपल्याला 1228 रिव्ह्यू पिटिशनचा निकाल जर पाहिजे असेल तर माझ्याजवळ आहे तो, आपण त्याच्यावर सुद्धा ती नजर टाकू शकतो. ती जो एक मिनिट, अरे कुठे गेला 1228? Miscellaneous civil application number 1228 of 2019, याचा जो निकाल लागलेला आहे 2/8/21ला आणि याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे पॅराग्राफ 4मध्ये? What can be understood from this observation is that this court was of the opinion that the resolution passed by the board regarding approval of pension scheme to be formulated was in the nature of proposal and that it amounted to effecting change in service conditions. आणि त्याच्यामुळे हे प्रपोजल आहे हे हायकोर्टाने म्हटल्यामुळे या ठिकाणी अनेक गोष्टी आहेत निर्माण झाल्या. आता हायकोर्टामध्ये जी 6950 आणि 5745 ह्या दोन रिट पिटिशन आहे, त्या दोन रिट पिटिशन 2018मध्ये रिझॉल्युशन जो MSEBने पास केला 718/2018, त्या ठिकाणी असं लिहिलं आहे की it is resolved that considering the present financial position of the MSEB Holding Company Limited and its subsidiaries MSEDCL, MSPGCL and MSETCL, the pension scheme cannot be implemented and hence resolved that the board resolution number 624 passed by the erstwhile Maharashtra State Electricity Board cannot be implemented. Resolved further that the Managing Director, MSEB Holding Company, be and is hereby authorized to take necessary steps if required for giving effect to the resolution and to do all acts, deed, matter and things including removal of difficulties which may arise in this regard. तर हे जे रिझॉल्युशन आहे 718/2018ला, या रिझॉल्युशनला त्या ठिकाणी चॅलेंज केलेलं आहे आणि ते सध्या सबज्युडिस आहे 6950 आणि 5745. तर अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये BR 624च्या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारची टीका न करता वास्तविकतेचा विचार केला पाहिजे. 2004मध्ये ती पुन्हा एक समिती गठीत झाली आणि त्या समितीने 40% बेसिकच्या 40% पेन्शन घ्यायचं अशा प्रकारे प्रस्ताव दिला, पण तो इम्प्लिमेंट झाला नाही. 2007मध्ये या पेन्शन या विषयावरती संपाची नोटीस दिली आणि त्या ठिकाणी MSEDCL company हायकोर्टात गेली आणि हायकोर्टाने सांगितलं की यांच्याशी चर्चा करा, स्टेट गव्हर्नमेंटला सांगितलं की यांच्याशी चर्चा करा आणि निर्णय घ्या. आणि शासनाने जो निर्णय घेतला 2009मध्ये, तो निर्णय मगाशी मी सांगितला की ते आम्ही कुठल्याही प्रकारची हमी घेणार नाही. आणि त्यामुळे हा संपूर्ण जो भाग आहे हा भाग आपल्या फायनान्शियल पोझिशनसाठी अडलेला आहे. आणि म्हणून जोपर्यंत हा जो गुंता आहे, ते आहे ना एक सिरियल गुंतता हृदय हे, तर हा जो गुंता आहे हा गुंता जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत आपल्याला या संबंधामध्ये कुठलाही प्रकारे निर्णय मिळणार नाही, हे मात्र 100%. आणि म्हणून जर BR 624 लागू करायचा असेल तर हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट हे बाजूला ठेवून बी आर 624साठी गव्हर्मेंटनी हमी घेतली पाहिजे, गव्हर्मेंटनी त्या ठिकाणी हे टेकओव्हर केलं पाहिजे आणि तरच बी आर 624ची पेन्शन लागू होऊ शकते, अन्यथा लागू होऊ शकणार नाही. आणि त्या ठिकाणी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जो काही आपला पैसा आपण डायव्हर्ट करणार आहे 8.5% दराने, तो जो अमाऊंट आहे तो अमाऊंट 8-9 वर्षामध्ये संपणार आहे. म्हणजे थोडक्यात जो बी आर 624चा कॉर्पस तयार होईल तो 9 वर्षामध्ये संपूर्ण संपेल आणि मग जर संपला तर त्याची हमी कोण घेणार हे एक महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या संबंधाने त्या डायरेक्शननी विचार व्हावा. हे एक कविता आहे सुरेश भटांची. त्या कवितेमध्ये असं म्हटलेलं आहे की रंगोनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, रंगोनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतवणी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा, गुंतवणी गुंत्यात सारा पाय माझा मोकळा. म्हणजे काय की आपली MSEBच्या 3 कंपनीज किंवा स्टेट गव्हर्मेंट यांनी हात झटकलेले आहेत आणि त्यामुळे बी आर 624चं इम्प्लिमेंटेशन कसं करायचं आहे यावर ती चर्चा व्हायला पाहिजे. टीका करून काही उपयोग नाही किंवा मला शाप देऊनही काही उपयोग नाही. सत्य परिस्थितीचा विचार करून पावले या ठिकाणी उचलायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.